बरेच दिवस झाले आपण गेलो नाही बाहेर, जाऊ म्हटलं फिरायला वगैरे कुठं.
अरे वा अरे वा. नमस्कार मंडळी, कसं काय मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे देऊ आहे आपल्यासोबत. देऊ बाळा इकडे ये, चल नमस्कार कर इकडे सर्वांना.
नबुरकर.
असं आहे त्याचं, लहान बाळास तसंच असते. आणि म्हणून इकडे ये तू, तू कर नमस्कार.
म्हणून मस्त करते, छान छान कर ग म्हणून.
हम्म. तुझ्या हातात काय आहे? हातात काय आहे ते पहिले इकडं. अरे वा, क्रोडी आहे. ठीक आहे, हां चालेल, इकडेच नमस्कार कर कर आता. हा तर म्हणून नमस्कार केलेला आहे.
नमस्कार.
म्हणून म्हणजे आमचे मनस्वी पाहिलं असेल तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये होती याच्या आधी पण, पण कमी येत होती. आणि इकडे आहे राधिका किचनमध्ये काय करताय का?
धरून राव का तुले?
टिफिन पॅक करते.
टिफिन पॅक करताय?
हो.
काय केलं आज टिफिनवरती?
दोडक्याची भाजी केली, वांग्याचं भरीत आणि मटकीची उसळ आणि सलाद दिलं
अरे वा, सोबत पोळी पण.
तो. पोळी तर द्यावंच लागते ना.
तर आज टिफिन पॅक केला राधिकानं. आणि आज विशेष म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये कोणतरी नाही आहे, म्हणजे कोण दिसत नाही आपल्या व्हिडिओमध्ये.
आई नाही.
तर आईच्या जागी आज देऊ आणि म्हणून नमस्कार केलेला आहे. आणि राधिकाने टिफिन पॅक केलेला आहे. मग आज सकाळी एवढं लवकर एकट्याला जमलं तुला?
हो मग करावंच लागते ना.
करावं लागलं का?
हो.
लय लवकर केलं तू एकटीनं. मग तर असं आहे मित्रांनो, आज सकाळीच जवळपास सहा वाजताच राधिका उठली. आज फर्स्ट टाइम आहे. तर त्याच्या आधी आई वगैरे सोबत होती, तर थोडंसं उशिरा वगैरे उठत उठत होते, म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान. आणि तर संपूर्ण तिनं तयारी केलेली आहे आज एकटीनं सर्व टिफिनची. आणि
नाही तर मला आई मदत करू लागायची,
हो ना,
पण आज मी एकटीने केलं.
एकटीनं केला. मग तू काल काहीतरी म्हणत होती,
कशाबद्दल?
हा
बाहेर जायचं.
काय म्हणणं तुझं सांग इकडेच.
बरेच दिवस झाले आपण गेलो नाही बाहेर, जाऊ म्हटलं फिरायला वगैरे कुठं.
अरे वा अरे वा, म्हणजे शेवटी जे होतं आपल्या विषयात नाही की जे म्हणतात ना टोमणा वगैरे मारणं, तर तसंच एक प्रकारचं झालं.
हम्म. त्यावरच.
आज थोडंसं राधिकाची इच्छा झालीच आहे बाहेर जाण्याची, तर इकडे आई पण घरी नाही आहे आणि इकडे हिला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. तर बघूया आपण जर सुट्टी म्हणजे कामावर जर सुट्टी असेल मला तर जाऊ पण आपण. आणि आता पुन्हा म्हणजे दुर्गादेवी पण आलेला आहे, तर तर दुर्गादेवी वगैरे बघायला जावंच लागणार आहे.
हम्म. नऊ दिवस आपल्याला बाहेरच.
नऊ दिवस शक्य नाही आहे, तरी बघू आपण जेवढं हां जेवढं देवी वगैरे बघता येईल तर तेवढं बघू आणि दाखवता येईल तेवढं आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण दाखवू.
एक दोन दिवस.
मग आज सकाळपासून तुलाच करायला लागलं नाही सर स्वयंपाक?
हो, सर्वच केलं.
याच्या आधी दोघे जण करत होत्या.
हो आई, मदत करायची.
हां
मला भारी नाही जायचं एवढं.
हां
आईला मदत केली.
बरं, कुठं जायचं आहे फिरायला?
तुमच्या म्हणण्यावर.
देवी बघायला? देवी बघायला कुठं जाणार आपण? माहूर, रायग,
माहूर जाऊ ना माहूरला. आपली कुलदैवत आहे ना माहूर.
त्याच्यानंतर हां कुलदैवत पण आहे आणि त्यानंतर अंबादेवी मंदिर पण आहे अमरावतीला.
हां.
त्याच्यानंतर हां नाही वेगवेगळं आहे आता.
अमरावतीला आहे का अंबादेवी? हम्म, हम्म.
त्यानंतर दूरचे पण आहे. तर जेवढं झालं तेवढं जाऊ आपण, सुट्टी जसं भेटेल तसं. आणि बरेच दिवस झाले आपण कुठं गेलेलं पण नाही आहे.
हां, सुट्टीमुळेच ना.
साहजिकच आहे म्हणायलाच पाहिजे. हां साहजिकच आहे म्हणायलाच पाहिजे तू पण, का प्रत्येकाची इच्छा असतेच कुठं जायचं म्हणून फिरायला. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं पण त्यावेळेस पावसाळा होता खूप. पावसाळ्यामध्ये कसं थोडंसं रस्ते वगैरे आणि बराचसा पाऊस वगैरे होता, त्यामुळे पण नाही गेलो. आणि मधातच काल वगैरे प्लॅन केला होता आम्ही कुठे जायचा, पण तब्येत खराब झाल्यामुळे ते पण कॅन्सल झाला. तर आता ठरवलं आहे म्हणजे सर्व करायचं आहे आणि जायचं आहे बघायला देवी वगैरे, एक दोन देवदर्शन पण राहिलेलं आहे. आपण एकाच वेळा गेलतो ना शेगावला,
हां, एकच वेळ गेलो. तेव्हापासून गेलोच कुठं आपण.
गेलोच नाही. तर बरेच जण म्हणत असतील की आणखीन पण का गेले नाही फिरायला कुठं. कमेंट पण आहे बऱ्याच जणांची की तुम्ही आणखी फिरायला गेले नाही कुठं, बाहेर पण नाही गेले कुठं. तर ते चालू आमचा प्लॅन वगैरे होते पण ऐन वेळेवर कॅन्सल होते. तर आता थोडंसं करणार प्लॅन. काल पण आपण कुठं गेलो होतो?
कारण
कारंजाला गेलो होतो आणि तिथं पण थोडंसं प्लॅन वगैरे झाला होता पिक्चर वगैरे बघायचा, पण तो पण कॅन्सल झाला. ॲक्च्युली आम्ही लेट गेलो आहे ना,
हां, वेळ झालता ना आपल्याला.
खूप वेळ झाला होता.
मूवी चालू झालं, एक तास लागून झालता.
एक तास लागला होता.
मग कसं अर्धवट पाहून कसं.
तर तिला ते स्वतःच म्हणे आता वेळेवर काही वगैरे जाऊ नये म्हणे आपण, याच्यानंतर जेव्हा कसं याच्यानंतर पुढच्या शूट जेव्हा राहील म्हणजे पुढच्या रविवारी म्हणा किंवा ज्या दिवशी कामावर सुट्टी असेल त्या दिवशी वगैरे जाऊ आपण पिक्चर बघायला.
हम्म.
पकड इकडेच मोबाईल.
तर असं आहे मित्रांनो, असं थोडंसं असते आमची पण इच्छा फिरायला जाण्याची, पण थोडंसं काहीतरी कारणास्तव रद्द होते. आणखी आणखी कुठं रुद्रायणी पण म्हणे वाटते ना तो,
हा रुद्रायणी पिंजरच्या जवळ आहे ना.
हां, तर पिंजरच्या जवळ पण एक मंदिर आहे चांगलं डोंगरावरती, तर तिथं रुद्रायणी देवीचं मंदिर आहे आणि तिथं जर झालं तिथं पण जाणार आहे आम्ही, जर जसं झालं तसं.
हम्म.
आणि आता नवरात्र येत आहे, नवरात्राची काय काय तयारी चालू आहे चौकड, काही जण गरबा वगैरे खेळत आहे,
हां.
गरब्याची पण तयारी चालू आहे चौकड, काही इकडं देवीचं आता डेकोरेशन वगैरे चालू आहे सर्व बसवण्यासाठी. आणि आमच्या इकडं कसं आता एक, एक छोटीशी गावे, छोटं गाव असल्यामुळे गावात एकच देवी बसते आणि सर्व तयारी वगैरे त्याची करावं लागते. बाकीचं जे आहे देवी वगैरे सर्व आम्ही कारंजाला जातो बघायला. तर बघा म्हटलं आज काहीतरी. आणि आता कसं आलेलं आहे ना आपलं
हं.
देव्याच्या जवळ, तर माहूरला गेलो, त्यानंतर तिकडं यवतमाळला पण चांगले देवी बसतात ना,
हा यवतमाळ
तर असं यवतमाळला पण देवी वगैरे चांगले बसतात, तर तिकडे जा, हां पाहण्यासारखं आहे.
पाहण्यासारखं.
तिकडे जर गेलं तर तिकडचा पण शूट राहणार आहे एखादा. आता आईनं काही सांगितलं नाही, आता परत कधी येणार आहेत?
हो येतील ना एक दोन दिवसात. आईला घेऊन गेलो असतो आपण.
हो बघू ना मग आई आल्यावरती जाऊ, कारण आज आता आई नाही तर असं पण होईल ना, तुला पण चांगलं नाही वाटणार.
हो तेच तर.
हां, आणि थोडंसं तब्येत पण मित्रांनो खराब होती माझी पण कालपासून, म्हणजे ताप सर्दी खोकला ते व्हायरल असते ना, इन्फेक्शन झालं होतं, त्याच्यामुळे थोडंसं बाहेर जायचा दौरा तो कॅन्सल झाला होता. आणि तरी आम्ही गेलो, थोडंसं प्रयत्न केला ऐन वेळेवरती, म्हटलं चल जाऊनच या, थोडंसं जर बरं वाटलं तर, पण ते कॅन्सल झालं वेळेवरती, <laughs> त्याच्यामुळेच ते पुढच्या वेळेस केलेलं आहे.
हो ना ते.
तर आपले व्हिडिओ असेच चालू राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा, आणखी लाईक करा. आणि मित्रांनो एक सांगायचं आहे, काय सांगशील सर्वांना, आमचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला व्हिडिओ वगैरे आणून देणार आम्ही जसं झालं तसे. आणि आपले व्हिडिओ जास्त जास्त फॅमिलीवरती असतात आधारित. तर भेटूया मित्रांनो पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.